नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. राखी पौर्णिमेसाठी खास असा हा नारळी भात जर का तुम्ही एकदा कराल तर नेहमी याच पद्धतीने कराल. इतकी सहज, साधी आणि सोपी रेसिपी. यासाठी मी अर्धी वाटी खवलेला नारळ घेतला आहे. ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम आणि काजू छान असे तुकडे करून घेतलेत. एक मोठा चमचाभर घरी घरगुती केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. हा खवलेला नारळ आणि जेवढा नारळ तेवढाच गूळ, वेलदोडे, लवंगा आणि खसखस हे एक चमचाभर आणि त्यानंतर आंबेमोहर तांदूळ. आंबेमोहर नसेल ना तर कुठलाही घेऊ शकता. आता पटकन नारळी भाताला सुरुवात करूया. एक चमचाभर जे तूप घेतले ना ते आपण तापलेल्या कढईमध्ये वितळवून घेऊयात. नारळी भाताचं महत्त्व खरं तर राखी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी असतं. भावासाठी गोडाचा पदार्थ म्हणून हे करतात. तर हे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते 8 ते 10 काजू, 4-5 चिरलेले बदाम हे सगळं आपण तुपामध्ये छान असं लालसर होईतोपर्यंत परतून घेणार आहे. बऱ्याच पद्धतीने नारळी भात केला जातो, पण ही पद्धत मात्र एकदा अवलंबून बघा. तर लवंगा आणि वेलदोडे हे पण मी तुपातच छान परतवून घेतलेत लालसर होईतोपर्यंत. अशा लवंगाच्या लाह्या फुटतात आणि त्यानंतर ही अर्धा चमचा खसखस हे सगळं परतवून घेतलं. आता हे जे ओलं खोबरं आहे एक वाटी, म्हणजे खोबऱ्याची अर्धी वाटी आणि आपली आमटीची एक वाटी, हे खोबरं पण छान लालसर होईतोपर्यंत भाजून घेतलं. फार पुढं जाऊन द्यायचं नाही आणि अगदी कच्चं पण राहून द्यायचं नाही. आता याच्यामध्ये जेवढं खोबरं ना तेवढाच गूळ घालायचा, कारण नंतर तांदूळ घालणार आहे आपण, मग त्यामुळं गुळाचा गोडवा कमी होतो, म्हणून गूळ जरा जास्ती असला ना तरी चालतो. हे बघा, हे मिश्रण आता आपलं असं तयार झालं. आता हे एका बाजूला ठेवून देऊयात आणि दुसऱ्या बाजूला तांदूळ धुवून घेऊन जे बाजूला ठेवले ते ना ते 2.5 पट पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायचे. आता हे पाणी चांगलं उकळी येऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे. पाणी सगळं आटलं की नाही की गॅस बंद करायचा, म्हणजे आपला भात अगदी मोकळा आणि मस्त असं होतो. तर आता हे तांदूळ आपण शिजत ठेवूयात. तुम्ही ना एकदा या पद्धतीनं खरंचच करून बघा, अजिबात चिकट होत नाही आणि अगदी सळसळीतसुद्धा होत नाही. बोटं चाखून खातील एवढा छान आणि 4 जणांना अगदी पोटभर होईल ना एवढा हा भात होतो. परफेक्ट साहित्य आहे आणि परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळं या पद्धतीने एकदा करून बघितलात ना तर तुम्हाला कळेल की भात कसला भन्नाट होतं.
हे पण परतवून घेतलेलं, एकदा हलवून घेतलं, कारण कढई जरी गार झाली ना तरी तळाला ते चिकटायची शक्यता असते. आता काय करूयात, तर या भाताला छान उकळी आली म्हणून त्याच्यामध्ये 2 ते 3 केशराच्या काड्या घालून घेऊयात, म्हणजे मस्त असा केशरी रंग येतो. खाण्याचा रंग घालण्यापेक्षा केशराच्या काड्याची चव आणि वास आणि रंग मस्त येतो. तर आता हा भात शिजताना घातलं त्यामुळं वेगळं भिजवून केशर घालायचं गरज नाही. आणि हे बघा तांदूळ शिजल्यानंतर असा हा झालेला आहे आणि त्याला रंग पण छान आला आहे, वास पण छान येतो आहे. आता आपलं हे कढईमध्ये जे मिश्रण आहे ना, हे बघा ते पण कोरडं झालं आहे. आता त्याच्यामध्ये हा शिजवून घेतलेला म्हणजे 80-85% शिजवून घेतलेला जो तांदूळ आहे ना तो घालूयात आणि परतून घेऊयात. अगदी झटपट चवीला मस्त असा हा नारळी भात नक्की करून पहा. मी खरं तर फार काही सुगरण नाही आहे, पण पारंपरिक पदार्थ जे आहेत ते सासूबाईंकडून आजीकडून शिकत आली आहे. लहानपणापासून डोळ्यासमोर बघितलेलं आहे की कसं करतात आणि त्यामुळं म्हटलं तुमच्यासोबत पण ही पद्धत शेअर करावी. तर हे बघा हा परतून झाल्यानंतर मस्त असा आपला भात तयार झाला, नारळी भात. एका डिशमध्ये घ्या, त्याच्यावरती तूप घाला आणि सर्व करा. आणि हो, बहीण भावाचं नातं सुदृढ करणाऱ्या या राखी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ इतरांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका.